की गाणं गाता घ्या.
तिरंगी झेंड्याला अशोक रथाची खूण.
हा, हॅलो, मला ऐकू येईना, त्यांना कसा द्यायचं
तिरंगी झेंड्याला अशोक रथाची अमोलरावांचं गाणं ते पावलांची.
शिकून. तुम्ही काय करता? अहो काम धंदा काय करता?
काम हाऊस वाईफ आहे.
काम काही करीत नाही, खाऊन पिऊन तो आज धमाके. Thank you. बर, घ्या उखाणा.
समुद्राच्या पलीकडे नागनागिनीची वस्ती, माझ्यापेक्षा माधवरावांना आयुष्य मला जास्ती.
हम्म. अरे वा, जोरदार टाळी झाली पाहिजे. झाली. माझ्याकडे बघू नका. ओके, रेडी? मला अय्या आल्या का? चला मार मार. अय्या, आंबा निघाली निघाली ग, केस सोडून पुढं ग. चला, thank you. चला ना, या तिथं थांबल्या. मला कसा बोला वहिनी लागल्या त्यांच्या मागं पळायला. आता तिकडे रेल्वे स्टेशन गाठून शिवाजीनगर गाठते का नाही काय माहिती. इथं ना यांना नाही घाबरणे का? लय आणताय पैसे खाताय. हे माझे बाबा मुळे आले कसे तरी खेळायला. लय लाजत आहेत बाया. खेळताना तरी लाजू नका, ये ना. उखाणा घेऊ नका, पण या. आता घ्या. थांबा, नका पळू, या. नका ना घेऊ, या या. लय लाजत आहेत बाया. कमाल आहे त्या बाबाची.
चांदीच्या ताटात मटणाचा रस्सा, सुरेश रावांचं नाव येत नाही बोंबलत बसा.
हा, अरे देवा, मग ते नाव येत नाही तुम्हाला ना, आम्हीच बोंबलत बसा. झाला की आता शिमगा. Thank you. जोरात टाळी झाली पाहिजे. तुमचं नाव? तुम्हाला लय बसायची घाई आहे वय. या वहिनी राजकारणात पाहिजे होत्या, खुर्चीला धरून बसत्या. नाव?
वैशाली इंगळे.
बर, आणतात का खायला रस्सा?
हो, आणतात ना.
हा, तुम्हीच खात असता, बसा बसा. Thank you. जोरात टाळी झाली पाहिजे वहिनीसाठी. ए मुलांनो, ए हा या झोपल्या. जरा जोरदार टाळी झाली पाहिजे. अरे आता करते, थांबा. नुसता दोन तीन, थांबा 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 थांबा. इकडं पण ट्रॅकवर गाडी चढली तरी थांबा ना. तुम्ही सगळे आउट आहे. रे वहिनी. बर, तुम्ही काय करता?
मी हाऊस वाईफ.
बर, आता उठा ना.
हंड्यावर हंडे, हंड्यावर हंडे, विनोदरावांचे मित्र सगळे माकड तोंडे.
अरे अंड्यावर हंडे आणि त्याचे मित्र आणि तुमचा चांगला आहे वय माकड तोंड्या नाही नाही चांगला आहे बाई, दोन टाइम हाणतो पण चांगला आहे. Thank you. बसा माय. येणार रे. तुम्ही तयार आहे? एक, दोन, तीन.
एक मिनिट साईडला समोर चला, समोर.
आल्या, आल्या, वहिनी आल्या, बाय पडा. आल्या, एक, दोन, तीन.
त्याच्यावर होती परत शिवजयंती माझ्या दारात, तर मी कशी जाऊ घरात?
जोरदार टाळी झाली पाहिजे वहिनीसाठी. खरंच सुंदर चौकाना वहिनीने या ठिकाणी घेतलेला आहे शिवजयंती महोत्सव निमित्त. लावताना कानाला, डोळ्याला, नाकाला लागणार नाही, स्वतःच्या आणि शेजारची याची काळजी घ्यायची आहे. घेताना मात्र एक एक घ्यायची, नाहीतर काय काय बहिणीला हुशार कधी काय मिळालं गटा गटा मिळालं, चार पाच चार पाच घेता, तसं नाही, एक एक घेऊन लावायची. ओके, आणि थांबा म्हटलं की थांबायचं. ओके, रेडी, एक दोन तीन स्टार्ट. जोरदार टाळी, हात वर करून. अरे वा, हा, पटापटा वहिनी लावती चटा चटा, पडतोय खाली फटाफटा. वहिनी हात वर घ्या ना. अगं बाई, हे चष्मा लावून हवा लावा. वहिनी झालं का? हो ना. बाया खाली बघून लावती खडा खडा. थांबव. वहिनीने लय भारी केलं. मी आल्यानंतर फक्त एकाच हाताने केलं होतं वहिनीने. त्यांना वाटलं फोटो सेशनच चालू आहे. टकाक टकाक. यांनी मात्र फक्त एकदाच असं केलं, म्हणलं तिकडे बाया तूच करीत बस, मी जाते. सा- आवाज आवाज स्टॉप. ह्याला फॅशन शो सांगितला होता, यांनी बॉडी बिल्डर सुरू केलं. त्याला वाटलं आज जागतिक महिला दिन आहे. तिकडं ते ह्या होणार आहे. फॅशन शोला साडी घेऊन आलो, भाऊसाहेब हे मस्त आहे. Thank you.
स्टॉप. माय फॅशन शो सरळ चालत असतोय गो. ह्या एकदा इकडं, एकदा तिकडं. मला वाटलं घाटातून गाडी चढीत आहे काय की. होता, हा खेळ होता. आणि यानंतर आता एक मी तिकडे हल्ले नाही, हे स्वतःच खाली गेलो. वहिनी लय भारी. बसा बसा. वहिनी एक सुद्धा घरी नाही करणार. ओके, एक दोन तीन. बघूया कोणत्या वहिनी जास्त पटकन लावणार. अरे वहिनी सगळे लावायचे. चपला लागले मी. हो द्या पटकन, तीन होणार. वहिनी जिंकणार. पटापटा लावणार, तरतरी लावणार. वहिनी पटापटा लावा की. तोडले.
कार्यक्रम जोडले प्रदीपरावांसाठी आई वडील सोडले.
हम्म. अरे वा, धन्यवाद. तुम्ही नसता आलात तरी दुसरे आलेच असते. Thank you. तुमचं नाव?
किरण वाघमारे.
किरण वहिनी. बर, उखाणा.
शिवजयंतीचा सण आपण मोठ्या उत्साहाने करतो साजरा.
बर.
शिवजयंतीचा सण आपण मोठ्या उत्साहाने करतो साजरा. सुनीलराव आणि माझ्याकडून महाराजांना मानाचा मुजरा.
Thank you. जोरदार टाळी झाली पाहिजे वहिनीसाठी. आपला रेकॉर्ड आहे की सुशांत भाऊजींचा होममिनिस्टर पाहिला की सहा महिने अटॅक येत नाही, पण तुमचं हृदय धडधडा करते आता. बरोबर? जोरदार टाळी. बघूया सुशांत भाऊजींचा होममिनिस्टर एक दोन तीन क्रमांक कोण मिळवणार? हात समोर धरा, हात समोर धरा. काय वहिनी, फक्त दोऱ्याचा हात पुढं मणीमध्ये टाका. टाकला. एक दोन तीन. पटापटा होणार पण वहिनी विजयी होणार. वहिनी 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 एक नंबर. अगं बाई आणि दोघीपैकी कोण होणार? पटापटा पटापटा होणार माया भुवन माया बाबा पुढे बाबा उगवण बाबा.
अहो आले खेळ घेऊनी सुशांत भाऊजी, सुंदर सुंदर पैठणीचा.